नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला पिवळी बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना नेहमी तर बटाट्याचे दोन भाग करायचे आणि बटाटे उकडत असताना त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि मग बटाटे उकडायचे, त्यामुळे बटाटे लवकर उकडतात. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलं आहे. पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून छान फुलून द्यायचं आहे. ही बटाट्याची भाजी सणासुदीला जास्त केली जाते आणि टिफिनसाठी पण करू शकता तुम्ही. तर इथे जिरं मोहरी छान फुललेली आहे. याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचे आहे, त्यासोबतच कढीपत्ता आणि मिरची घालायची. इथे मी 2 मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. त्याला आपण थोडंसं लालसर असं परतून घेणार आहोत, ते बघू शकता. आणि थोडे याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घालून एकदम मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं हिंग घालायचं आहे. हिंग पण घालून आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा घातलात तरी चालेल, पण मोस्ट ऑफ जास्त नैवेद्य वगैरे दाखवताना कांदा यामध्ये नाही वापरत. आता याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालून फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर जे आपण मीठ घालायचं आहे, मीठ थोडंच घालायचं कारण बटाटे उकडताना मीठ घातलेलं असतं. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे कट करून घालायचे आहेत आणि बटाटे आपल्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये बघू शकता भाजी झटपट होते ही आणि चवीला पण खूप छान लागते. तर इथे मी सगळे बटाटे मिक्स करून घेतले. झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. इथे 2 मिनटं झालेले आहेत. इथे बघू शकता भाजीला छान वाफ लागलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये कोथिंबीर भरपूर घालायची, दिसायला पण छान दिसते. तर मी ते सगळी भाजी मिक्स करून घेतलेली आहे, इथे बघू शकता. आणि ते आपली भाजी रेडी झालेली आहे. कोथिंबीर घालून फक्त एखाद मिनिटभर वाफवून घ्यायची बारीक गॅसवरती आणि इथे आपली भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.